ज्यांच्यासमोर मृत्यूही ओशाळला आणि नतमस्तक झाला अशा शूरवीर छत्रपती संभाजी महाराजांची समाधी तुळापूर या ठिकाणी आहे. शिवपुत्र धर्मवीर संभाजी महाराज व त्यांचा मित्र कवी कलश यांना औरंगजेबाने याच ठिकाणी अत्यंत क्रूरपणे ठार केले होते.
यदार्थी संशय नाही, देव मस्तकी धरावा, अवघा हलकल्लोळ करावा, मुलुख बडवावा की बुडवावा, धर्म संस्थापनेसाठी पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की हिंदू धर्म रक्षक धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की भारत माता की हिंदू धर्म की वंदे जय श्रीराम.
जय. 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 मातरम. जय श्रीराम.
तो काळा दिवस होता 11 मार्च 1689. औरंगजेबाने शंभूराजांचा अनन्वित छळ करून त्यांचा अंत घडवून आणला आणि त्यांच्या शरीराचे तुकडे तुकडे करून ते नदीच्या परिसरात टाकले. पुढे याच ठिकाणी संभाजी महाराजांचे स्मृतिस्थळ बांधण्यात आले. वाघाच्या जबड्यात हात मोजुनी दात या एका ओळीनेच संभाजी महाराजांची ओळख आपल्या मनात पक्की झालेली आहे आणि याच ओळी प्रतीत होतील असे शिल्प तुळापूरच्या संभाजी महाराजांच्या समाधी प्रवेशद्वाराच्या कमानीवर आहे. गेल्यावर समोरच हे दृश्य आपल्याला दिसते आणि मनाला शौर्याचा संदेश देते. येथे पाऊल ठेवताच शंभूराजांचे शौर्य आठवून आपले मन संमिश्र भावनांनी भरून येते.